स्वखर्चानं मोहोळ तालुक्यातील जनतेची सेवा करून गोरगरिबांना मोठा आधार देणाऱ्या उद्योजक राजू खरे यांच्याकडे भावी आमदार म्हणून पाहिलं जात असून तशी चर्चा तालुक्यात सुरू आहे.
मोहोळ तालुक्यातील परमेश्वर पिंपरी इथं 247 मोहोळ राखीव विधान मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या वतीनं परमेश्वर पिंपरी इथल्या हनुमान मंदिराच्या कळसास 1,51,000 रुपयांची देणगी देण्यात आली. उद्योजक राजू खरे हे सातत्यानं गोरगरिबांच्या मदतीला नेहमीच धावून जातात. गरिबांच्या मुलींच्या लग्नासाठी असो अथवा दवाखान्यासाठी असो, ते सातत्यानं मदत करतात. याचबरोबर कुस्ती मैदान, शाळेला पाणी, बेंच, अन्य शैक्षणिक साहित्य आदींसाठी देखील ते सढळ हातानं मदत करतात. मतदारसंघात बऱ्यापैकी त्यांनी अनेकांना बोर पाडून दिले असून मागेल त्याला पाणी याकरिता त्यांनी पाण्याचे टँकर देखील ठेवले होते. स्वखर्चातून ते इतकी सर्व मदत करत असल्यामुळं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठा निधी हा मोहोळ तालुक्यासाठी त्यांनी आणण्यावर विशेष भर दिल्यामुळं ही व्यक्ती कोणत्याही पदावर नसताना एवढा निधी आणू शकते, तर मग आमदार झाल्यानंतर मोहोळ तालुक्याचा नक्कीच मोठा विकास होईल असा विश्वास मोहोळ तालुक्यातील जनतेतून व्यक्त केला जातोय. दरम्यान उद्योजक राजू खरे यांच्याकडे भावी आमदार म्हणून पाहिलं जात असून तशी चर्चा देखील तालुक्यात सुरू आहे. दरम्यान परमेश्वर पिंपरी नजीक पिंपरी ग्रामस्थांच्या वतीनं राजू खरे यांचा पुष्पहार घालून यथोचित सत्कार करण्यात आला.